रडारड सुरूच आहे प्रत्येक पक्षामध्ये, ती भाजपासुद्धा आहे, ती अजित पवारांमध्ये कुठे रडारड आहे, कुठे आदळआपट आहे, पण आहे. छगन भुजबळ यांच्यासारखा नेता ज्याने अजित पवार यांचा हा गट स्थापन करण्यामध्ये, मी पक्ष म्हणत नाही, गट स्थापन करण्यामध्ये एक भूमिका बजावली, महाराष्ट्रातल्या एका सामाजिक प्रश्नावर एक आपली भूमिका घेतली. आज ते काय बोलतायत, ते काय रडतायत, कोण दादा, कसला वादा, म्हणजे ह्या टोकापर्यंत भांडणं पक्षापक्षात सुरू आहेत. शिंदे गटामध्ये पहा ना, ज्यांना मंत्रिपदं मिळाली नाहीत, ज्यांना मंत्रिपदं मिळालेली नाहीत त्यांच्याकडे निष्ठा वगैरे काही दिसत नाही मला. रडतायत, पुन्हा मुंबई, पुन्हा नागपुरात किंवा मुंबईत येणार नाही, काही लोक बॅगा भरून निघून गेले. मूळ शिवसेना पक्षामध्ये हे असं कधी चाललं नाही आणि कोणी घडवण्याचा प्रयत्न केला.